प्रकाश बनकर आखाड्यावरती या जरा. भारत में कोई भी लढो असा म्हणणारा माऊली कोकाटे. तरुण तडफदार नेतृत्वाने ते हेरलं. नामदेवराव सदाशिवराव मोहोळ उर्फ मामासाहेब मोहोळ त्यांचं नाव. आणि 1948 साली पुणे राष्ट्रीय तालीम संघाची स्थापना केली. ओ घुटना, तेजस काळेचा घुटना म्हणतो फिरते राहा, कुस्त्या बघू द्या, बाजूला सरा तुम्ही. ही लाल माती तुम्हाला कधीच काही कमी पडून देणार नाही, कारण या लाल मातीशी ज्यानं इमान राखलंय त्याला लाल मातीनं भरभरून दिलंय, आणि ज्याने या लाल मातीशी बैमानी केली आज खायला सुद्धा महाग आहे. मी माझं वाक्य नाही सांगत, जरा उघड्या नजरेनं बाहेर बघा. माता आणि माती एका शब्द वेलांटीचा फरक आहे. जिच्या पोटी आपला जन्म होतो ती माता आणि जिच्यामध्ये देह समावतो ती माती आहे. त्याच्याशी प्रामाणिकपणा राहा, बाकी सगळं तुमचं येतंय जातंय चालूच आहे. कुणी कुणाची इस्टेट बघायला येत नाही, कुणी कुणाची दौलत बघायला येत नाही. अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा, घराघरामध्ये पैलवान तयार करा. कुणी कुणाची इस्टेट बघायला येत नाही, कुणी कुणाची संपत्ती बघायला येत नाही हो, आणि कुणी कुणाचा बँक बॅलन्सही बघायला येत नाही. अशा उघड्या तिजोऱ्या तयार करा, समाजाला आदर्शवत काम करा. शाबास. आक्रमक झाला इकडं बालाजी खरात, निकाल. हो, फोटोग्राफर कॅमेरा खाली या. शाबास. हो, चला कुस्ती करा. शाबास, कुस्ती करा. पुन्हा एकदा गर्दन केस सुरू झालेली आहे. हाताचे कसोटे मानेवरती पडायला लागलेले आहे. अशा खट्ट आणि काटा कुस्त्यांनी मार्केट यार्डचं मैदान गाजायला लागले. हो हिस्सा ए बाळा, चला चला आतमध्ये. इकडं सगळी बसणारी तुरम खान बसल्यात त्यांच्या क्षेत्रातली. अभिजित खटके आहे, नवनाथ गुले, हनुमंत गायकवाड आहे, गणेश वस्ताद आहेत. निर्णय एकाकडून चुकत. प्रकाश बनकर आखाड्यावरती या.
शाबास. आवी आणि सौरभ कुस्ती करा. मातीचा चिखल अंगावरती झालाय. भैया कुस्ती करा. अभिजित भोईर, रोहित मोडळे पहिला पुकार. प्रकाश बनकर पहिलवान आखाड्यावरती या जरा. घटना रामशेख हो. तेजस काळे इंदापूर विजय झाला चांगल्यावरती चांगला.